वनवासी कल्याण आश्रमशाळेत शिकणाऱ्या सहा वर्षाच्या नेत्राचा आकस्मिक मृत्यू, ग्रामस्थ आक्रमक, डॉक्टर, शिक्षक आणि संस्था चालकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. Mangaonमधील वनवासी कल्याण आश्रमशाळा येथील इयत्ता पहिलीमध्ये शिकणारी सहा वर्षाची नेत्रा भरत लेंडी हिचा मृत्यू झाला. नेत्रा भरत लेंडी हे पेण तालुक्यातील बोरावाडी येथील रहिवासी होते. शिक्षणासाठी तिला Mangaonमधील वनवासी कल्याण आश्रमशाळेमध्ये या वर्षीच प्रवेश देण्यात आला होता. साधारण पंधरा दिवस ती शिक्षणासाठी या शाळेमध्ये आली होती. नेत्राचे काका सदानंद यांच्या म्हणण्यानुसार शनिवारी एकोणतीस जूनला रात्री साडेआठ वाजता नेत्राच्या वर्गशिक्षकाने गावातील परशुराम यांच्या मोबाईलवरून फोन करून सांगितलं की नेत्रा आजारी होती, परंतु आता तिला बरं वाटतंय, तुम्ही सकाळी बघायला या. त्याप्रमाणे नेत्राचे वडील भरत लेंडी सकाळी शाळेत येत अर्ध्या रस्त्यात असताना त्यांच्या गावी पांडुरंग यांना फोन आला की नेत्रा मयत झाले. तेव्हा तिच्या आईबरोबर ग्रामस्थ चौकशी करता उपजिल्हा रुग्णालय Mangaon येथे आले. तीस जूनला सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास नेत्रा खूप आजारी असल्याचा फोन देखील गावात शाळेकडून करण्यात आला होता. तिला काल दुपारी दवाखान्यात नेलं होतं आणि रात्री दवाखान्यातून आणली, पण तिला बरं वाटत नाही, तिची तब्येत बरी नाही, गंभीर अवस्थेत आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि पालकांचा या आकस्मिक निधनानं एकच आक्रोश पाहायला मिळतोय. जर तिची तब्येत ठीक नव्हती, गंभीर होती, तर तिला डॉक्टरांनी हॉस्पिटलमधून का सोडलं आणि शिक्षकांनी तिला ॲडमिट न करता का नेली असा प्रश्न उपस्थित करून डॉक्टर आणि शिक्षक यांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला असल्याचं म्हणत डॉक्टर, शिक्षक आणि जे यासाठी दोषी असतील आणि संस्थाचालक यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.